Majha Solapur news channel.
Auj तालुका दक्षिण सोलापूर येथील उमेश तुकाराम गायकवाड यांच्या वस्तीवरील घराला गुरुवारी सायंकाळी अचानक स्वयंपाकघरात ठिणगी उडून संपूर्ण घर जळून खाक झाले आहे. आगीत घरातील संपूर्ण संसारोपयोगी साहित्य, धान्य, बारदाना, खत, रोख रक्कम जळून खाक होऊन गायकवाड कुटुंबियांचा संपूर्ण संसार उघड्यावर पडला होता. ही माहिती MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना मिळताच मंद्रुप येथील वस्तीवर जाऊन उमेश गायकवाड कुटुंबियांची भेट घेऊन आस्थेने विचारपूस करीत संपूर्ण कुटुंबियांना धीर दिला. उमेश गायकवाड यांच्या वस्तीवरील भले मोठे घर बराच वेळ जळत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर पाहून परिसरातील नागरिकही हळहळ व्यक्त करताना दिसून येत होते. संपूर्ण आयुष्याची पुंजी खर्ची घालून गायकवाड परिवार गेली अनेक वर्षे वस्तीवर घर करून राहत होते. परंतु बघता बघता उमेश गायकवाड यांचे संपूर्ण घर आग लागून होत्याचे नव्हते झाले होते. आगीचा लोट इतका प्रचंड होता की आग विझवण्याची संधीच ग्रामस्थांना मिळाली नाही. बघता बघता संपूर्ण घराची राख रांगोळी झाली होती. आग लागून गायकवाड कुटुंबियांचा संसार उघड्यावर पडल्याने परिसरातील नागरिकांची एकच गर्दी झाली होती. गायकवाड कुटुंबियांचा संपूर्ण संसारच आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने परिसरात एकच हळहळ व्यक्त होत होती. तेव्हा MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी त्वरित गायकवाड कुटुंबियांची भेट घेऊन विचारपूस करीत आधार दिला. तेव्हा उमेश गायकवाड परिसरातील सदस्यांचे अश्रू अनावर होताना पाहायला मिळाले. नेहमीच आसमानी संकटात सापडलेल्या सामान्य माणसांना MK फाउंडेशनच्या माध्यमातून आधार दिला जातो. आज पुन्हा एकदा MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी जळीतग्रस्त उमेश गायकवाड कुटुंबियांच्या वस्तीवर जाऊन भेट घेऊन आधार देताच MK फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होताना दिसून आले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.